जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलवरती. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एकदम राडा करणारं मशीन. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये जी मशीन दिसत आहे ही इंद्रा चाफ कटर राजस्थान ॲग्रोवर्क्स यांनी डिझाईन केलेलं ट्रॅक्टर ऑपरेटेड कुट्टी मशीन आहे. शेतकरी मित्रांनो, याला तुम्ही पंधरा एच पी ते पस्तीस एच पीच्या ट्रॅक्टरला जोडू शकता. शेतकरी मित्रांनो, मशीनचा व्हिडिओ पहिलेच पण सोडलेला आहे ट्रॅक्टर ऑपरेटेडचा. पुन्हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की तुम्हाला या मशीनमध्ये मी डेमो देणार आहे. आता ही मशीन आपण वडखा येथील शेतकऱ्यांना विकली आहे. तर अगोदर आपण या मशीनची बुकिंग घेतो आणि दोन दिवसानंतर ही मशीन आपल्याकडे अवेलेबल होती मित्रांनो. तर आता ते शेतकरी त्यांचा ट्रॅक्टर घेऊन येणार आहे डायरेक्ट आपल्या शोरूमवरती. तर ट्रॅक्टर घेऊन आल्यानंतर आपण त्यांच्या ट्रॅक्टरला अटॅच केल्यानंतर त्याचा डेमो देणार आहे मशीनचा. मशीनचे चांगले फायदे बघू आपण. आता मशीनला जो मशीनमध्ये दिसत आहे हा ट्रे, याच्यातून तुम्हाला इथं बेल्ट दिलेला आहे बघा, कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे मशीनला. कन्व्हेअर बेल्टच्या साहाय्याने ऑटोमॅटिक चारा मध्ये खेचणार आहे मशीन. त्याच्यानंतर मशीनला ब्लेड किती दिलेला आहे तर तीन ब्लेड दिलेले आहे शेतकरी मित्रांनो मशीनला. आणि हे मशीन जे आहे हे fully tractor operated reverse forward model आहे मित्रांनो. प्लस याच्यावरती तुम्ही मोटर पण वापर करू शकता. इथं बघा खाली मोटरचं स्टँडला तुम्हाला जागा दिलेली आहे, इथं तुम्ही मोटर फिट करू शकता. इथं तुमचा हा गेअर आहे रिव्हर्स फॉरवर्डचा, इथून तुमचा चारामध्ये जाणार. आणि हे जे मशीन आहे हे ऑल इन वन चारा कटर आहे मित्रांनो. म्हणजे सर्व प्रकारच्या चाऱ्याची कुट्टी करतं, ओला सुका. आता याला जो वरती ब्लोअर दिलेला आहे एक तीन ते साडेतीन फुटाचा ब्लोअर वरती दिलेला आहे मित्रांनो. या ब्लोअरच्या साहाय्याने इथून वरती तीन फुटा असेल मित्रांनो हा मशीनपासून वरती. आणि याची टोटल हाईट जी असेल ती सात ते साडेसात फूट हाईट आहे मित्रांनो याची. आता इथं ट्रॅक्टर जोडण्यासाठी आपल्याला ॲडजस्टमेंट दिलेली आहे फनाट वखरासारखी. याच्यामध्ये आपण पट्ट्या गुंतवून हे ट्रॅक्टर इथं आपण अटॅच करू शकतो. त्याच्यानंतर आता ह्या मशीनला इथं पी टी ओ शॉप जोडणार मित्रांनो. तर हा पी टी ओ शॉपसुद्धा आपण कंपनीतर्फेच आपल्याला मिळतो मशीनसाठी स्पेशल. याला इथं खाली पुले अटॅच ॲडजस्ट केलेले आहे बघा. आणि या बेल्टच्या साहाय्याने हे मशीन ऑपरेट होतं. आता हे जे एक राहिलेलं आहे इथं एक जो बेल्ट बसणार आहे हा मोटरचा बेल्ट आहे, तर तो इथून खाली मोटर बसवल्यानंतर त्याचा आपल्याला वापर होणार आहे. आता मशीनला कुट्टी पडण्याचे किती ब्लोअर आहेत तर मशीनला हा बघू शकता तुम्ही, इथं एक ब्लोअर आहे.
त्यानंतर खालच्या बाजूने एक ब्लोअर आहे इथं आणि त्याच्यानंतर हवारचा एक ब्लोअर, म्हणजे असे एकूण तीन ब्लोअर आहे चारा बाहेर पडण्याच्यासाठी. तीन ठिकाणाहून चारा बाहेर पडू शकतो याच्या या मशीनचा. आणि याचे फायदे असे होतील आपल्याला, आपण आपली घरची कुट्टी काढून बाहेर पण लोकांच्या कुट्ट्या पण आपण याच्यावरती काढून देऊ शकतो आणि एक आपला नवीन व्यवसाय आपण सुरू करू शकतो शेतकरी मित्रांनो. तर आता ते शेतकरी आलेत की आपण ते ट्रॅक्टरला जोडूया आणि त्याचा आपण डेमोचा व्हिडिओ तयार करूया तेव्हा. तर आता लवकरात लवकर मशीन घेण्यासाठी कुठे असाल, छत्रपती संभाजीनगरचे जे शेतकरी आहे ते आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज, चिते पिंपळगाव, बीड बायपास रोड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शाखा चालक आप्पासाहेब ठोंबरे, श्याम ठोंबरे. कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चाळीस एकसष्ट नव्वद. आपली शाखा क्रमांक दोन जी आहे ती बदनापूरच्या तहसीलजवळ आहे, अवनी ॲग्रो इक्विपमेंट नावाने. शाखा चालक आहे शरद शिंदे पाटील, जालना जिल्ह्यातील शेतकरी आणि तिथून पलीकडचे शेतकरी आमच्या बदनापूरच्या शाखेशी संपर्क करू शकता. तर शाखा चालक आहे शरद शिंदे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बाराशे ऐंशी त्र्याऐंशी. लवकरात लवकर संपर्क करा. आता मशीनची किंमत पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितली होती आणि ह्या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहे. मशीन मिळणार आहे फक्त आणि फक्त पासष्ट हजार रुपयामध्ये. पासष्ट हजार रुपयामध्ये काय काय मिळणार, तर पासष्ट हजार रुपयामध्ये ही मशीन मिळणार तुम्हाला.
फोन करून घेते.
आणि त्यानंतर याच्यासोबत तुम्हाला शॉफ्ट पण मिळणार, जो ट्रॅक्टरला ॲडजस्ट करण्याचा शॉफ्ट असतो तो शॉफ्ट बघू शकता. आपल्याकडे भरपूर असे प्रोडक्ट अवेलेबल आहे शेतीसाठी. अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज, चिते पिंपळगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आता डेमो हा तुम्हाला नंतर देणार आहे, त्यामुळं व्हिडिओ स्टॉप करतो. तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका आणि आमचे व्हिडिओ आवडल्यास आमचे अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकनला प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला फक्त मोटरवरले जर मॉडेल लागत असले तर बघू शकता, मोटरवरल्यासुद्धा चाफ कटर आपल्याकडे अवेलेबल आहे. या चाफ कटरचा मी स्पेशल व्हिडिओ बनवेल एक, मोटर ऑपरेटेड चाफ कटरचा. हे पण इंद्राचंच मॉडेल आहे, पाच एच पीमध्ये अवेलेबल आहे, तीन ब्लेडमध्ये. याचा स्पेशल व्हिडिओ देईल तुम्हाला. याच्यावरती पाच एच पीची थ्री फेज मोटर ऑपरेट होणार किंवा तीन एच पीची थ्री फेज मोटर पण तुम्ही याच्यावरती चालू शकता. त्यानंतर आपल्याकडे तीन एच पीमध्ये पण कुट्टी मशीन उपलब्ध आहे.
हे बघू शकता लाईन तीन एच पीची कुट्टी मशीन आहे. याच्यामध्ये तुमचा फायदा असा होईल, याच्यावरती तुम्ही तीन एच पी सिंगल फेज, तीन एच पी थ्री फेज मशीन चा मोटरचा वापर करू शकता. चला तर मग भरपूर सारे पॉवर विडर तसेच चाफ कटर, स्प्रे पंप आपल्याकडे उपलब्ध आहे. लवकरात लवकर संपर्क करा. आपण डेमोचा व्हिडिओ लवकरच दाखवतो. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी लवकरात लवकर नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत आमच्या चॅनलची चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. होईल तेवढ्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, ही मशीन मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त पासष्ट हजार रुपयामध्ये. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्ही ही मशीन मागवू शकता. ट्रान्सपोर्ट चार्जेस तुमच्याकडे राहील आणि मशीन जी आहे ही तुम्ही मोटरवरती आणि ट्रॅक्टरवरती दोन्हीवर पण तिचा वापर करू शकता. चला तर मग आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.